नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सफर विथ किरण या युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत साऊथ गोव्यामधील एका बेस्ट बीचला, ते म्हणजे कोलवा बीच. आज आपण याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. मंडळी, हे जे बीच ना अतिशय सुंदर आहे आणि इथे भरपूर क्राऊड असतो आणि येथील जे लोकेशन आहे ना इतकं सुंदर ना का बस तुम्ही माझ्या मागे बघू शकता. इकडच्या साईडनी इकडच्या साईडनी पण लोकेशन बघू शकता, किती सुंदर लोकेशन आहे. आणि ह्या साईडने तुम्ही बघू शकता इकडे आहे पार्किंग आहे, टू व्हीलर पार्किंग. या साईडने आहे फोर व्हीलर पार्किंग. आणि मंडळी, तुम्ही मडगाववरून इकडे बाय बस येऊ शकता किंवा अ, स्वतःची स्कूटी हायर करून किंवा रेंटनी घेऊन किंवा बाय कार रेंटनी घेऊन त्यांनी पण येऊ शकता. इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता या बसेस पण या साईडने चालतात. तुम्ही या बसेसने पण इकडे कोलवा बीचला भेट देण्यासाठी येऊ शकता. तर चला आता आपण बीच कडे जाऊया आणि बीच मध्ये काय काय स्पोर्ट ऍक्टिव्हिटी आहे, अजून काय काय फन गेम आहे ते बघूया. तर मग येत आहे ना माझ्यासोबत? तर चला आज आपण एक्सप्लोर करणार आहोत साऊथ गोव्यातील कोलवा बीच. चलो फिर. तर मंडळी, इकडे बघू शकता तुम्ही, इकडे स्पोर्ट ऍक्टिव्हिटी पण होत असतात. तुम्ही या साईडनी तिथे काउंटरवर तिकीट घ्यायचं, भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे इथे तिकीट आहे. पॅराग्लायडिंग होतं, जेट स्की होतं, बनाना राईड, बंपर राईड आणि इकडे बोट पण आहे. या बोटने तुम्हाला मध्ये घेऊन जाता. अशा भरपूर साऱ्या ऍक्टिव्हिटी मंडळी इकडे होत असतात. आणि मंडळी, येथील खासियत म्हणजे ना हे बीच अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर मंडळी, आपण जसं नॉर्थ गोवामध्ये कलंगूट बागा बीच बघतो त्याचप्रमाणे इकडे भरपूर सारी गर्दी असते आणि म्हणजे जे टुरिस्ट आहे ना त्यांना हे बीच भरपूर साऱ्या प्रमाणात आवडतं. तुम्ही बघू शकता सकाळचा व्ह्यू आहे, जवळपास आत्ता वाजले पावणे बारा आणि भरपूर सारी पब्लिक इथे आलेली आहे, भरपूर सारी गर्दी आहे आणि बीच अतिशय सुंदर दिसतंय. आणि अं, थोडीशी अं, गरमी होती त्यामुळे आपण कॅप घेतली आणि थोडं जर किती घाम आलाय बघा. तुम्ही पण बीचवर येताना कॅप वगैरे हे साहित्य बरोबरच राहू द्या, कारण का माहिती का ऊन भरपूर आहे, उन्हाचा तडका भरपूर असल्यामुळे ना भरपूर सारा घाम वगैरे येतो आणि त्यामुळे ना थोडंसं कंटाळा येतो. पण आहे ना एकदा पाण्यात जर गेलो, आंघोळ वगैरे जर केली मंडळी, असं मस्त वाटतं ना इकडे. तर आता आपण आहे ना थोडा वेळ ना इकडे बीच बीच मध्ये ना मस्तपैकी स्विमिंग वगैरे करूया, आंघोळ करूया आणि इथे बघूया शॅक्स मध्ये इथे शॅक्स पण आहे भरपूर सारे, तुम्हाला दाखवतो. इथे शॅक्स आहे, त्यांचे म्हणजे रेंट काय आहे का फ्री ऑफ कॉस्ट देतात. तर चला आपण आता तिकडे साईडने जाऊया आणि बघूया काय काय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे भरपूर साऱ्या बीच शॅक्स पण आहे आणि तुम्ही इकडे येऊन इथे याचा पण आनंद घेऊ शकता. इथे मस्तपैकी फूड वगैरे घेतलं आता इथे बीच शॅक्स वरती ना इकडे मस्तपैकी इथे मस्तपैकी छत्रीखाली बसायचं आणि इकडे मस्तपैकी टेस्टी टेस्टी गोवन फूडचा आनंद घ्यायचा, व्हेज नॉन व्हेज. मंडळी, हे दादा इकडे फोटो वगैरे काढून देता. क्या प्राइस है फोटो का? Fifty rupees. तर मंडळी, यस यस सोशल मीडिया भी डाल रहे.
सोशल मीडिया पर डाल दीजिए.
फिफ्टी रुपीज आहे ना, हे दादा एका फोटोचे घेतात आणि मस्तपैकी फोटो बिटो काढून देतात बीच मध्ये. तुम्ही या साईडने बघू शकता ह्या लाटा वगैरे आहेत, यांच्यामध्ये असे दादा सुंदर सुंदर फोटो काढून देतात आणि तुम्ही इथे पन्नास रुपयामध्ये छान छान फोटो घेऊ शकतात. तुम्ही इकडे साईडने बघू शकता, इकडे लाईफ सेवर पण आहे. इथे त्यांच्या जीप्स वगैरे सर्व लागलेले आहेत. म्हणजे आपल्याला मदतीला, पर्यटकांच्या मदतीसाठी नेहमीच हे लाईफ सेवर धावून येत असतात. पण आपणही त्यामध्ये असं काही गडबड करायची नाही का जास्त पाण्यामध्ये जायचं नाही. ते वारंवार सांगत असतात जास्त पाण्यात जाऊ नका, शिटी वगैरे मारत असतात. तर या साईडने तुम्ही बघू शकता बीच मध्ये भरपूर साऱ्या बोट्स मध्ये लागलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता या भरपूर साऱ्या बोट्स मध्ये लागलेल्या आहेत. आणि इकडच्या साईडने बघू शकता हा बीच व्ह्यू, अशा सुंदर सुंदर मंडळी ह्या लाटा, या सुंदर सुंदर मंडळी लाटा आहे ना आदळत आहे आणि किती सुंदर व्ह्यू आहे ते. तर मंडळी, आता आपण हे बीच शॅक्स आहे ना इथे आपण थोडा वेळ पुढे जरा एक्सप्लोअर करून या. यांचं मंडळी काय कसं आहे माहिती आहे का, म्हणजे तुमचं हजारो रुपये बिल जर झालं तर त्यावरती फाय पर्सेंट तुम्हाला इथे चार्जेस द्यावं लागतं. हे जे बीच शॅक्स आहे ना यांचं, म्हणजे हजार रुपये बिल झालं तर साधारणतः तुम्हाला पन्नास रुपये ते द्यावे लागेल. आणि म्हणजे पाच एकशे रुपये पण बिल जरी झालं तरी ते म्हणजे बसून देता. आणि जर नाही आपण बिल वगैरे इथं काही म्हणजे फूड्स वगैरे काही घेतलं नाही किंवा कोल्ड्रिंक्स वगैरे काही जरी घेतलं नाही तर पर आवर दोनशे रुपये चार्जेस ते घेतात. आणि यामध्ये मंडळी किती सुंदर हा निसर्गरम्य परिसर इथे दिसतं. तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता, इकडच्या साईडने पण इकडे बीच शॅक्स आहे आणि त्यांच्यावरती मस्तपैकी नारळाचे झाडे दिसतात सुंदर सुंदर. मंडळी, कुणीतरी इथे मस्तपैकी असा एक सुंदर किल्ला बनवला होता, अतिशय सुंदर किल्ला तो बनवला आहे, तुम्ही बघू शकता या साईडनी. आणि मस्तपैकी असा सुंदर किल्ला बनवला आहे, मस्तपैकी आपल्या रेतीमध्ये हा किल्ला यांनी बनवलाय. किती सुंदर आहे मंडळी, तुम्ही बघू शकता. तर म्हणजे अशी कला आहे ना मंडळी, प्रत्येकाच्या अंगात असते. कुणी कुणी इथं असलं आलं का बीचवरती काहीतरी सँडवर काहीतरी कला कला करतात. आणि ना समुद्र किनारी ना अशी मस्त सुंदर सुंदर मजा करायला खूप मजा येते मंडळी. तर आपण ना इकडे साईडने आता पुढे जाऊया, अजून काय काय बघूया मंडळी. इथे हे बीच ना सकाळच्या वेळेस थोडं जरा शांत असतं आणि दुपारचं थोडंसं जरा चार पाच वाजले की जरा जास्त पण क्राऊड होते आणि त्यावेळेस जरा इथं मंडळी म्हणजे जो परिसर हा हा बघण्यासारखा असतो. संध्याकाळच्या वेळेस पण आहे ना मंडळी येथे भरपूर सारे टुरिस्ट येत असतात या कोलवा बीचला व्हिजिट देण्यासाठी. आणि विशेषतः मंडळी येथील जे गोवन फूड वगैरे आहे ना त्याचा पण मंडळी हे जे पर्यटक आहे ना या बीच ठिकाणी बीच शॅक्सला बसून ना बीचच्या ठिकाणी शॅक्सला बसून त्याचा आनंद घेत असतात मंडळी. इकडच्या साईडने मंडळी बीच शॅक्स तर आहे पण माझ्या मते त्या भरपूर दूर आहे. हे कोलवा बीच भरपूर साऱ्या दूर अंतरावरती पसरलेले आहे मंडळी. आणि खरंच मंडळी मला तर म्हणजे येथील जो परिसर आहे तो खूप आवडला आहे. निसर्गरम्य येथील परिसर आहे आणि जरा शांतता पण आहे. थोडं बीच जेव्हा एंट्री पॉईंट आहे मंडळी, एंट्री पॉईंटच्या आपण थोडस इकडच्या लेफ्ट साईडला जरा ना थोडी शांतता इकडे, म्हणजे जास्त गर्दी वगैरे नाही. जेव्हा एंट्री पॉईंट आहे तिथे भरपूर गर्दी आहे, पण इकडच्या साईडने एकदम शांतता आहे. इकडे पण तुम्हाला मस्तपैकी पाणी वगैरे खायला भरपूर मजा येईल. तर मंडळी तुम्ही बघू शकता या लाटा किती सुंदर सुंदर आलाय. सूर्य मस्तपैकी डोक्यावरती आलाय, दुपारचे बारा वाजले आणि इथून जो परिसर आहे म्हणजे इथून ज्या लाटा, इथून जो समुद्र किनारा बघून ना माझं मन इतकं प्रसन्न झालंय, म्हणजे मला खूप आनंद होत आहे या लाटा. आणि मंडळी विशेष म्हणजे ना थोडस तिकडे ऊन लागत होतं, जसं पाण्यात आलो ना एकदम थंडावा लागलं. थोडस पाणी खारट असतं समुद्राचं, पण पाणी एकदम थंड आहे, एकदम व्हाईट सँड मंडळी इकडे. आणि सुंदर सुंदर हा परिसर मनाला एकदम भावून टाकतो. मंडळी आता आपण इकडचे म्हणजे लेफ्ट साईड बघितले, आता आपण राईट साईडने जाऊया आणि तिकडे बघूया काय काय आहे. I think इकडे वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी इकडच्या साईडने पण आहे आणि तिकडच्या साईडने पण आहे. Colva water sport association. Okay मंडळी तुम्ही बघू शकता इकडे तिकीट चार्ट पण इथे लावला आहे, तुम्ही इथे येऊन तिकीट कलेक्ट करू शकतात आणि त्यानंतर इकडे वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटीला इकडे जाऊ शकतात. तो इसमें कोई डिस्काउंट रहता है, फिक्स प्राइस है भैया?
सब फिक्स है,
सब फिक्स है. ओके, तो यहाँ पे सब फिक्स. हाँ ओके, इधर फिक्स प्राइस आहे मंडळी.
एक रुपया भी नहीं कम.
इकडे मंडळी फिक्स प्राइस आहे, तुम्ही इकडे साईडने येऊ शकता आणि स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करू शकता. मागचा एंट्री पॉईंट आहे ना, इथून आले आले ना इथे स्पोर्ट ऍक्टिव्हिटीचं ऑफिस आहे. इथं तुम्ही यांचे वॉटर स्पोर्ट असोसिएशनचं आहे ना, त्यांच्या वॉटर स्पोर्ट असोसिएशन आहे त्यांचं इथे बुकिंग ऑफिस आहे, इथे तुम्ही तिकीट आहे, इथे तुम्ही तिकीट घेऊ शकतात आणि त्यानंतर इथे वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करू शकता. तर मंडळी तुम्ही इकडे बघू शकता इकडच्या साईडने भरपूर दूर अंतरावर तिकडे बीच शॅक्स आहे त्या, पण आपण काय तिकडे सध्या जात नाही कारण त्या भरपूर दूर आहे. तर आपण इथे जवळचे एंट्री पॉईंट जवळ थोडा एन्जॉय करूया, थोडं पाणी खेळूया, स्विमिंग करूया. तर इथे भरपूर सारी वॉटर ऍक्टिव्हिटीज आहे, ती पण आपण एकदा बघूया काय काय आहे आपल्या जोगती, ती पण जमलं तर ती पण करूया. तर मंडळी आता आपण मस्तपैकी इथे ना बीच शॅक्स वरती आलेलो आहे. बीच शॅक्स घेतली, वरती छत्री बघू शकता, रंगबिरंगी छत्री लावली आणि त्या खाली आपण मस्त बसलोय. मंडळी तुम्ही बघू शकता मस्तपैकी बीच लोकेशनला ना असे सॅक्स वगैरे घेऊन बसायची मज्जा ना खूप एक आगळी वेगळी असते. मस्तपैकी ते बस बसायचं आणि बीचचा आनंद घ्यायचा. समोर तुम्ही बघू शकता मस्तपैकी पब्लिक पाण्याचा आनंद घेते, मस्तपैकी समुद्राच्या लाटा येत आहे, मस्तपैकी समुद्रामध्ये मध्ये होड्या वगैरे भरपूर काही दिसत आहे. भरपूर सारे पर्यटक येते बीचचा आनंद घेत आहे म्हणजे स्विमिंगचा. आणि त्याचबरोबर आता आपण पण नाही तर मस्तपैकी थोडं बसूया आणि पुढे जाऊया मस्तपैकी स्विमिंगसाठी. तर मंडळी आज आपण कोलवा बीच एक्सप्लोअर केले. भरपूर सुंदर बीच आहे, भरपूर क्राऊड आहे इकडे. आणि जसं बागा कलंगूट साईडला असते ना तसं इकडे पण क्राऊड आहे. तर मी नक्कीच म्हणतो तुम्ही या कोलवा बीचला व्हिजिट करा. भरपूर साऱ्या स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज पण आहे, तुम्हाला खूप मजा येईल. भरपूर सारे शॅक्स पण आहे आणि गोवन फूड पण खूप चांगले चांगले आहे. मी तर भरपूर मजा केली, तुम्ही पण नक्की आणि कोलवा बीचला व्हिजिट करा. तर मंडळी चला आता मी रजा घेतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. आणि हो मंडळी, व्हिडिओ नक्कीच शेअर करा. बाय बाय. तर पुन्हा भेटूया आणखीन काही नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.